नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. 2 दिवस जरा एपिसोड देता आले नाही त्याबद्दल क्षमस्व, पण आजपासून कंटिन्यू करायचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. जराशी तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे. तर इथे आत्या वसू आत्या कान भरती आणि सांगतीये की ही काव्या, हिने काय केलं माहिती आहे का, हिने लग्नाच्या वेळेला गृहप्रवेशाच्या वेळेला चांगला ठेवलेला कलशाला पायाने धुडकावलं, लाथाने धुडकावलं असं म्हणून आता आत्या सांगते. आणि मग आई आणि बाबांना पण शॉक बसतो. नंदिनी पण अशी आ करून म्हणजे बघते आणि फुटबॉलसारखं उडवून लावलं असं सांगते का. आणि आता ह्यावर कोणीच काही बोलत नाहीये. काव्या बोलायला जाणार तोपर्यंत इकडे नंदिनी थांबवते. वसुआत्या म्हणते नाही नाही, माझ्यावर विश्वास नसेल तर रम्याला विचारा. तर रम्याला कशाला, काव्यालाच विचारा ना, असं नाटक करते इथे. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो वसुआत्या अजून पुढे खूप काय काही बोलते, खूप काय काय सांगते बघा. तर काव्याला तिने कसं गृहप्रवेशाच्या वेळी वागली होती ते सगळं आठवतंय. ती काही बोलत नाही, तिच्या मनात खूप राग आहे प्रेक्षकांनो, पण ती अशी गप्प बसते. तर आत्या पुढे म्हणतात, तुला माहिती आहे धनंजय, ना यांनी कुठली रीत पाळली ना यांनी कुठले खेळ खेळले असं म्हणून. आणि काव्या काहीतरी पटकन बोलायला जाणार तोपर्यंत इकडे काव्याला नंदिनी थांबवते आणि रम्या इकडे ओरडते, बास आई अगं किती बोलशील. मग रम्याने असं म्हटल्यानंतर वसुआत्या त्यांच्याकडे बघते, तिच्याकडे रम्याकडे, तर रम्या डोळे तिला खुणावते आणि रम्या पुढे म्हणते, अगं त्या दोघांची मनस्थिती तर बघ ना. आणि हे सगळं बोलणं चालू आहे तोपर्यंत इकडे आता मानिनी आणि आलेले आहेत दोघं जण आणि तुम्ही बसा ना प्लीज असं म्हणत सगळे एकमेकांना इथे बसायला सांगतायत. परत इकडे
पार्थ आणि जीवा दोघं जण आले. त्याच्यानंतर वसुआत्या म्हणतात, या मुलांनो या, हे बघा तुमचे सासू सासरे आलेत, पाया पडा त्यांना, ये बाळ असं म्हणून त्या दोघांना इथे नमस्कार करायला लावतात. आणि मग त्याच्यानंतर दोघं इथे नमस्कार करतात आणि मग वसुआत्या म्हणतात, आम्ही केलेत मुलांवर संस्कार असं म्हणून म्हणतात. तर आई बाबा दोघांना सुखी राहायचा आशीर्वाद देतात. आणि आता दोघांना इथे खुर्चीत बसायला सांगितलंय, ये बस म्हणून दोघांना बसायला सांगतात. आणि मग बस बस जीवा, मग धनंजय वगैरे सगळे बसा असं एकमेकांना सांगतात. आणि मग मुलींनो बसा असं म्हणून मानिनी पण सांगते. आणि मग काका पण म्हणतात बसा गं. तर कल्पना अगं पाणी आण म्हणून आता पाणी आणलं जरा म्हणून कल्पनाला निरोप देते मानिनी. तर मानिनी म्हणते, शारदा वहिनी बरं झालं तुम्ही फोन केलात, काही रीती या पाळायलाच हव्या असतात ना असं म्हणून म्हणते पुढे. आणि वसुआत्याचं तोंड बघा कसं होतंय. मग इकडे मानिनी पुढे म्हणतात दोघांकडे बघून आणि म्हणतात, मांडव परतणीची रीत ही तुम्ही आठवण करून दिलीत, खरंच बरं वाटलं, मुलींना घेऊन जा असं म्हणून मुलींकडे बघतात आणि म्हणतात, मला तर वाटतं आज त्या राहिल्या तरी चालेल असं मानिनी म्हणते. तोपर्यंत वसुआत्या म्हणते नाही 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 असं म्हटलं तर सगळे आता वसुआत्याकडे बघायला लागतात बरं का प्रेक्षकांनी. आणि वसुआत्या म्हणतात नाही, आज रात्री परत आलं पाहिजे हा मुलींनी. मग सगळे वसुआत्यांकडे असं परत बघायला लागल्यानंतर वसुआत्या लगेच कशी बाजू पलटवतात बघा. आणि इकडे ताई अगं काय तू असं म्हणून विक्रम म्हणतो, तर काय तू काय विक्रम, अरे रीत आहे ही असं आता वसुआत्या परत पुढे म्हणतात.
हे बघ, सकाळी माहेरच्या माणसांनी येऊन मुलींना घेऊन जायचं असतं आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी परत आणून सोडायचं असतं. ही रीत आहे, हीच पद्धत आहे. आता मी घरातली मोठी म्हणून माझ्या बोलण्याला काही मान आहे का नाही असं म्हणून इथे वसुआत्या परत म्हणते. तर काव्या काहीतरी बोलणार तोपर्यंत नंदिनी तिला अडवत असते. तर वसुआत्या म्हणते नाही तसं काही नसेल ना, मान नसेल ना तर या तसं स्पष्ट सांगा, यापुढे कधी काही मी बोलायचीच नाही असं म्हणून, आणि वेगळंच वळण लावते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, म्हणजे काव्याची आणि नंदिनीची आई म्हणते नाही त्या बरोबर बोलतायत, आपण असं करूया की तुम्ही रात्री या जावई बापूंना पाठवून द्या मुलींना घ्यायला असं म्हणून आता आईने समजुतीनं सांगितलेलं आहे.
तेवढ्यात धनंजय म्हणतात की दोन्ही जावई बापूंना आमचा पाहुणचार घेऊ द्या, दोघेही रात्रीचं जेवण आमच्याकडे करूनच येतील. तेवढ्यात काव्या कशाला म्हणून असं एकदम जोरात ओरडते, रिॲक्ट करते ती ह्या सगळ्यावर. आणि मग त्याच्यानंतर वसुआत्याला खूप आनंद होतो. आणि मग त्याच्यानंतर काव्या म्हणते मला नाही यायचं आजच्या आत परत असं तिनं म्हटल्यानंतर इकडे नंदिनी म्हणते नाही नाही आम्ही आज रात्रीच परत येऊ आणि तू चुप असं म्हणून तर एकदम असं की नाही हात आवळते बरं का काव्याशी, म्हणजे नखं टोचतात काव्या असं म्हणून नंदिनी सांगते. आणि मग काव्याला कळते की आपण काय केलंय ते. आणि काव्या एकदम अशी हात सोडते आणि गप्प होऊन बसते आणि एकदम दोघी एकमेकींकडे बघतात.
सासऱ्यांचा पाहुणचार मिळणार आहे, शारदा वहिनी खूप चांगलं जेवण बनवतात, सुगरण आहेत अगदी असं म्हणून. आणि जीवा असं म्हणजे काही बोलत नाही, गप्प बक बसतोय. तर लगेच वसू म्हणते, वसुआत्या म्हणते हो खरंच विक्रम तुला असं वाटतंय की मुलांनी यांचा पाहुणचार घ्यावा म्हणून. आणि ह्या वाक्यानंतर पार्थ आणि सगळेच एकदम शॉक होऊन आता वसुआत्याचं म्हणणं काय आहे ते ऐकायला लागतात. आणि इकडे काव्या आणि नंदिनीसुद्धा असं की नाही ह्या प्रश्नावर असं बघायला लागतात. आणि वसुआत्या पुढे म्हणतात अरे जरा चेहरे बघ रे या दोघांचे. आणि आता सगळ्यांचं लक्ष जीवा आणि पार्थकडे जातंय, सगळे गप्प म्हणजे माना खाली घालतात. इकडे धनंजय सुद्धा आणि विक्रम पण आत्याकडे बघतात. आणि मग वसुआत्या पुढे म्हणते आणि धनंजय नक्की काय पाहुणचार करणार आहेस रे तू यांचा, काय बोलणार आहेस काय यांच्याशी असं म्हणून, कसे आहात, कसं वाटतंय असंच विचारणार आहेस, हे विचारणार आहेस की माझ्या मुली सुखाने संसार करतील त्यांना सुखी ठेवा हे बोलणार आहेस असं विचारतात ते. आता किती खोटं वागताय ना तुम्ही असं वसू आत्या त्या दोघांना बोलते. आणि असं म्हटल्यानंतर परत काव्या बोलायला जाणार तोपर्यंत नंदिनी परत काव्याला इथे अडवते. आणि मग वसू आत्या पुढे म्हणते की त्या जेवणाच्या टेबलावर ना स्मशान शांतता असायला लागली असं म्हणून. आणि हे सगळं बोलणं ऐकून कोणीतरी वसू आत्याला थांबवलंच पाहिजे. तोपर्यंत मानिनी इथे बोलायला चालू करते आणि म्हणते वसुताई पुरे आता अगं म्हणून वसू आत्या पुढे बोलणार तोपर्यंत मानिनी जोरात ओरडून सांगते बास असं म्हणून.
वसुआत्या
तर मानिनी पुढे म्हणते कालपासून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की पण तुम्ही आहे की तुम्हाला काही मान्यच करायचं नाही असं दिसतंय असं वसुआत्याला बोलते पुढे. वसुआत्या रागाने कशी बघते बघा मानिनीकडे. आणि या दोघी पण असा गप्प बसून जे ऐकतायत त्यांना पण मानिनीचं म्हणणं पटतंय. मानिनी म्हणते की वसुताई जे झालंय त्यात आता कोणीच काही बदल करू शकत नाही, पण जे आहे ते आपण स्वीकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, तर सारखे असे बोल लावू नका ना असं आता मानिनी वसुआत्याला परत इथे खडसावून सांगते. असंच करत राहिलो तर या मुलांकडे एकमेकांशी बोलायला विषयच नसतील.
वसुआत्या परत पुढे बोलायचा प्रयत्न करते, अगं असं काय करतेस तू मानिनी, मी मुलांच्या मनाचा विचार करूनच इथे बोलतेय. मानिनी परत म्हणते मनं कणखर आहेत मुलांची असं म्हणून. आणि मग सगळे आता मुलांकडे बघतात आणि पुढे म्हणतात आणि हळूहळू सगळे एकमेकांशी जुळवूनही घेतील असं सांगितलंय. आणि मग रम्याचा चेहरा बघा कसा होतोय हे वाक्य ऐकल्यानंतर, तिला असं राग पण येतोय आणि ती काही बोलू पण शकत नाही, तिला शॉक बसतोय. मानिनी पुढे म्हणतात पण सारखं आपण हे असंच बोलत राहिलो तर कुठलंच नातं कधीच फुलणार नाही ताई. बाकी तुम्ही घरातल्या मोठ्या आहात, तुमच्याशी आवाज वाढवून बोलले त्याच्यासाठी सॉरी, पण माझं जे काही म्हणणं आहे त्याच्यासाठी मी कधीच तुम्हाला सॉरी म्हणणार नाही असं मानिनीने सांगितलंय. विशाखा वहिनी भाऊजी सॉरी असं म्हणून मानिनी म्हणतात दोघांना पण, आणि म्हणतात मुलं येतील रात्री मुलींना घेऊन जायला असं आता सांगितलंय. त्यामुळे आता बघू जीवा आणि दोघं जातील का, जीवा आणि पार्थ दोघं जातील का. तर विक्रम इथे असं गप्प बसतात. तुम्ही चहा घ्याल का असं मानिनी विचारते, तर तू नाही नाही आम्ही काय घेणार नाही, आम्ही निघतो असं म्हणून. पण मग एकच मिनिट थांबा असं आता मानिनी सांगते. आणि मग प्रेक्षकांना इकडे काव्या आणि नंदिनी दोघी एकमेकींकडे बघतात. मानिनी आत जाऊन कुंकवाचा करंडा घेऊन येते आणि मग इकडे सगळ्यांना हळदी कुंकू लावते. आणि मग त्याच्यानंतर मानिनी म्हणते आरामात या, रात्री आम्ही जागेच असू असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर काव्यांना रागाने अशी तिडतिड करत बाहेर निघून जाते आणि बाकी सगळे म्हणतात आम्ही येतो असं म्हणून निघून जातात. नंदिनी पण सांगते आई येते असं म्हणून. आणि प्रत्येकजण आता म्हणजे काव्या, नंदिनी, आई बाबा असे दोघंजणं बाहेर पडलेत आणि ते निघून गेल्यानंतर पुढे काय होणार आहे बघा. जीवा सांगतो आईला की नाही आई, मला जेवायला नाही जायचं आहे. पार्थ सुद्धा म्हणतो नाही आई, आमच्या दोघांसाठी ही किती ऑकवर्ड मुमेंट असेल असं म्हणून, सिच्युएशन काय आहे आणि काय विचित्र झाले कळतंय ना तुला असं तो आईला म्हणतो. तर आई पुढे काय म्हणते बघा, पार्थ अरे तुम्हाला काय वाटतंय हे मला खरंच कळतंय, पण हे बघ हा जो काही अवघडलेपणा आहे तो कुठेतरी कमी व्हायला हवा, कधीतरी कुठेतरी संपायला हवा ना असं आता आई विचारतात, म्हणजे मानिनी विचारतात पार्थ आणि जीवाला. आणि पुढे प्रेमाने समजावून सांगतात आणि म्हणतात कुणीतरी सुरुवात करायला हवी आहे, तर त्यांनी सुरुवात केली आहे तर आपण सुद्धा एक पाऊल पुढे टाकायला हवं प्लीज असं म्हणून असं रिक्वेस्ट करते. आणि त्यांची रिक्वेस्ट ऐकल्यानंतर इकडे रम्या इकडे बघते आई वसुआत्याकडे आणि पुढे मानिनी म्हणतात की माझ्यासाठी प्लीज असं म्हणून. आणि मग दोघे जण मानिनीसाठी म्हणजेच आईसाठी का होईना तयार होत आहेत प्रेक्षकांना. बघूया आता ते घरी गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या सासरी गेल्यानंतर नवीन नाटक काय काय घडणार आहे आणि काही वेगळं घडण्याची शक्यता, एक नवा ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तो ट्विस्ट काय आहे हे कळण्यासाठी.
तर काव्या नंदिनी आपल्या घरी गेलेत, बाबा या म्हणून सगळ्यांना म्हणतात. तोपर्यंत आरुषी येते आणि दोघींना घट्ट अशी मिठी मारते, ताई असं म्हणत दोघींना मिठी मारते
आणि म्हणते मी तुम्हा दोघींना बघून खूप खुश आहे भेटून आणि I miss you असं म्हणून म्हणते. तर बाबा म्हणतात आरुषी बाळा अगं त्यांना काय फार दिवस नाही झालेत जाऊन. तर आरुषी म्हणते बाबा एक जरी दिवस झाला असला ना तरी एक महिना झाला असं म्हणून. आणि मग आता काव्या अशी खूप असं इमोशनल झालते आणि म्हणते आता मला जरा बरं वाटतंय, ही माझी हक्काची जागा आहे, इथून मला कोणी बाहेर नाही काढणार असं म्हणते. आणि खूप इमोशनल होऊन म्हणते माझं आपलं घर आहे असं.
नंदिनी पण तिच्या म्हणण्याला दुजोरा देते आणि म्हणते, खरंच आई तू काहीही म्हण, सासर कितीही चांगलं असलं तरी माहेर ते माहेर असतं शेवटी, असं नंदिनी पण दुजोरा देते. आणि मग आई पण म्हणतात, नंदिनी म्हणते घरी आल्यावर कसं एकदम रिलॅक्स व्हायला झालंय. तर आई म्हणतात हीच तर जादू असते माहेराची असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बरं आता तुम्ही दोघी हातपाय धुवून घ्या आणि तुम्हाला खायला काय हवंय ते सांगा मला, मी करते. आणि मग बाबा खुश होतात. आणि मग आरुषी म्हणते हो हो तुमचे कपडे तसेच ठेवले तुमच्या कपाटात, सो आता जा आणि मस्त फ्रेश व्हा असं सांगते इकडे. तर काव्या तिकडे पाणी पिते आणि आरुषी म्हणते मी तोपर्यंत इकडे आईला मदत करते. तर नंदिनी म्हणते अरे अरे एक मिनिट एक मिनिट, ही आपलीच आरू आहे ना, फक्त एका दिवसासाठी एवढी सुधारलीस एका दिवसात तू, असं म्हणून चेष्टा करतात दोघे एकमेकींची, परत घट्ट मिठी मारतात. तर आई नंदिनी म्हणते आईला की तू एकटीने काही धावपळ करू नकोस, आता आम्ही दोघे आहोत ना, आम्ही करतो मदत. आणि
काव्या पाणी पिता पिता म्हणते मी नाही हा मदत करणार, माझी 2 दिवस झोप झाली नाहीये तर मला झोपायचं असं म्हणून झोपेन मी आता जरा शांत असं म्हणते. तर बाबा तिचं म्हणणं ऐकून म्हणतात की काव्या तुला जे काही करायचं आहे ते तू कर, जा बरं तुम्ही दोघी रिलॅक्स व्हा जा. तर इकडे आई काव्याशी बोलायला हाक मारत असते काव्या म्हणून. तर बाबा तिला थांबवतात आणि म्हणतात मला त्या कटू आठवणींबद्दल आता बोलायचं नाही आहे, आपल्या दोन्ही मुली माहेरी आल्या आहेत, त्यांना चेहऱ्यावरचा आनंद मला डोळ्यात साठवू दे असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो काव्या इकडे रडत रडत हसतीये बरं का, आणि बाबा तिच्याकडे पाठमोरं बघताय. तिथे काय होईल प्रेक्षकांनो, काव्या काय निर्णय घेईल, कसं असेल? रम्याताई हे बघ पार्थदादा आणि जीवादा
का किती छान दिसत आहेत ना जीवा आणि नंदिनी असं म्हणते. आणि मग ती म्हणते हो ना, फक्त चेहऱ्यावर स्माईल नाही आहे त्यांच्या, असं मुद्दामून इथे बोलते कुचकटपणाने रम्या. ताई पार्थदादा आणि काव्या वहिनीसुद्धा किती सुंदर दिसत आहेत ना असं ऐकल्यानंतर रम्या रागाने बघते आणि म्हणते श्रेया तू माझ्यासाठी जरा ब्लॅक कॉफी आणशील का असं म्हणते आणि प्लीज असं म्हणते. तर श्रेया निघून जाते ब्लॅक कॉफी आणायला आणि त्याच्यानंतर काय होतंय बघा प्रेक्षकांनो पुढे. श्रेया निघून गेल्यानंतर रम्या तो अल्बम असा बघते आणि त्याच्यात
पार्थ आणि काव्याचा जो फोटो आहे तो इथे असा काढून घेते बाहेर आणि तो फोटो काढल्यानंतर
आपल्या कपाटामधला आपला एक फोटो काढते आणि तो काव्याचा जो काही फोटो असतो तो इथे असा डोक्यापासून वेगळा कापून टाकते आणि तो फोटो कापल्यानंतर तो असा ग्लू घेते आणि तिथे काव्याच्या जागी ना आपला चेहरा असा चिकटवते आणि स्वतःकडे बघूनच खुशी असते आणि ती किती खुश होते बघा हा. आणि ती असा फोटो जोडते आणि म्हणते ही परफेक्ट जोडी आहे, ही आहे बेस्ट जोडी रम्या आणि आता लवकरात लवकर ही फ्रेम मी खरी करून दाखवेन असं ती म्हणते आणि म्हणते माझं प्रेम परत मिळवेन असं आता तिने स्वतःशीच परत म्हटलंय. हे प्रेम मिळवण्यासाठी नेमकं काय काय जादू करणार, काय काय करणार आहे बघूया आता रम्या. तर इकडे आरुषी सगळ्यांचा मूड चांगला करायचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणते आता मी डिसाईड केलं आहे की आपण आज एन्जॉय करणार आहोत, जे झालं आहे त्याच्याबद्दल अजिबात विचार करायचा नाही आहे आपण. आणि आई मस्तपैकी गरमागरम जेवण बनव, जेवण करू आणि आपल्या फेवरेट आईस्क्रीम पार्लरमधलं आईस्क्रीम मागवू असं म्हणून. आणि पुढे म्हणते मुद्दामून आणि आईस्क्रीम पण कुणाच्या चॉईसचं, माझ्या आवडीचं नाही तर काव्याच्या आवडीचं मागवूया असं म्हणते.
काव्या हे सगळं ऐकून मग ते काव्याचं आवडीचं असं कोणी म्हणालं का आत्ता असं म्हणून, आणि बाबा तिच्याकडे बघतात एकदम आणि काव्या आई बाबांकडे बघते आणि पुढे असं म्हणते, माझी आवड पूर्ण करायची आवड म्हणजे ताकद आणि इच्छा आहे का यांच्यात, विचार यांना, असं एकदम बोलते तोडून. आणि म्हणते पुढे, मला तरी नाही वाटत तसं त्यांना वाटत असेल असं. आणि तिथनं निघून रूममध्ये जाते. ती गेल्यानंतर नंदिनी ती आईला हाक मारते आणि म्हणते, आई ठीक आहे अगं, तुम्ही नका काळजी करू असं म्हणते पुढे. मला वाटतं की आपण तिला थोडा वेळ द्यायला हवा, काव्याला अजून थोडा वेळ देऊया असं इथे ते म्हणते. आणि मग आरुषी म्हणते, हे बरं आहे ताई, तुलासुद्धा त्रास होतोय, तुझ्या पण मनाला हर्ट झालंच असेल ना असं आरुषी इथे विचारते नंदिनीला. आणि म्हणते, तरीसुद्धा तू समोरच्यावर लोट टाकलंस का नाही ना असं विचारते. आणि कारण आता सगळे म्हणते की कालपर्यंत तुमच्याबद्दल मला खूप वाईट वाटत होतं दोघींबद्दल, म्हणून मी तुम्हा सगळ्यांना चेअरअप करण्याचा हा प्लॅन केला, पण काव्या ती हे असं वागली ना, गेली उडत. तर बाबा समजावतात तिला, आरुषी बाळा अगं प्रत्येकजण शॉकला वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होतो अगं, नंदिनी म्हणाली आहे ना तर आपण थोडा वेळ देऊया काव्याला. तर इकडे आरुषी म्हणते, एनिवे मी आईस्क्रीम मागवणार आहे माझ्या आवडीचं असं म्हणते आणि ती आत रूममध्ये जाते. तर ती निघून गेल्यानंतर इकडे नंदिनी आणि आई बाबा दोघंजणं बोलतात. बाबा म्हणतात नंदिनीला, नंदिनी बाळा समंजस माणसांचा समजूतदारपणा सगळेच जण गृहीत धरतात इथे, आणि तुझ्या मनाची अवस्था काय झाली असेल याची कल्पना आहे मला असं म्हणतात बाबा. तुलाही खूप कठीण गेला असेल ना असं म्हणून विचारतात प्रत्येक क्षण असं. तर नंदिनी म्हणते, कठीण तर आहेच ना हो बाबा, पण खूप कठीण आहे असं म्हणते नंदिनी. पण अशा वेळी मग मी आमच्या आनंद निवासमधल्या काही केसेस आठवते. काही मुली यायच्या माझ्याकडे हेल्प मागायला आणि तेव्हा मी त्यांना समजावून सांगायचे की लग्न करणं सोपं असतं पण संसार निभावणं खूप कठीण आहे असं सांगायचे मी त्यांना. हिंमत नाही हारायची. आता त्या वाक्याचा अर्थ कळतोय मला. काही हेल्पर बायका यायच्या, त्या तक्रारी करायच्या, ज्यांना त्यांचा नवरा खूप मारायचा, खूप दारू प्यायचा, असं मदत मागायला यायच्या त्या माझ्याकडे. हे सगळं असं असूनसुद्धा लग्न टिकवणाऱ्या त्या बायकांकडून एकच गोष्ट शिकली आहे मी, ती म्हणजे पेशन्स असं म्हणते नंदिनी. पुढे म्हणते, माझी परिस्थिती तर खूपच बरी आहे नाही का, आणि एक सांगू बाबा, जीवाने जे काही माझ्यासाठी केलंय ते दुसरं कोणीच करू शकलं नसतं असं ती म्हणते. आणि म्हणून मी ठरवलंय काहीही झालं तरी हे लग्न निभवायचं असं आता तिनं निश्चय केलेला आहे. आणि आई आणि बाबा तिच्याकडे या समजूतदारपणाने कौतुकाने दोघं बघतायत. बाबा प्रेमाने नंदिनीला जवळ घेतात आणि आईसुद्धा धीर देतात. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात इकडे मिठाई तुम्ही घेऊन जावा, ह्या पिशव्या आणल्या आहेत आणि लवकर जावा दोघींना आणायला असं इथे मानिनी आणि विक्रम सांगतायत. तर इकडे दोघं एकमेकांच्या बरोबर जाणार नाही असं म्हणतात. आणि रम्या आता इकडे परत पार्थच्या डोक्यामध्ये काहीतरी घुसवायचा प्रयत्न करते आणि काव्या लग्नाची एक वेगळीच व्याख्या सांगते. नेमकं काय काय होणार, इंटरेस्टिंग होणार आहे भाग, कारण दोघं अजून भांडतायत. काय होणार हे जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.